मुंबईच्या गोवंडीमध्ये भरदिवसा एकोणीस वर्षीय तरुणीवर गोळीबार आणि हत्या, प्रेम त्रिकोणाचा संशय. मुंबईच्या गोवंडीतील शिवाजीनगर परिसरातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. मंगळवारी दुपारच्या सुमारास एकोणीस वर्षीय शिफा शेख हिची भरदिवसा गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासात प्रेम त्रिकोणातून हा खून झाल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. शिफा ही कमला रमण नगर येथे कुटुंबासोबत राहत होती आणि ती नदीम नावाच्या तरुणाशी संबंधात होती. तसेच नदीमचे दुसऱ्या एका तरुणीशीही संबंध असल्याची माहिती समोर आली आहे आणि या प्रकरणी पंचवीस वर्षीय महिला आणि तेवीस वर्षीय पुरुषाला ताब्यात घेण्यात आलेले असून त्यांची चौकशी सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिफा नाश्त्यासाठी घराबाहेर पडली असताना अज्ञात व्यक्तीने तिच्यावर गोळीबार केला. तिच्या मानेवर आणि गालावर गोळ्या लागल्या. स्थानिकांनी त्या तिला तातडीनं शताब्दी रुग्णालयात नेलं, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या प्रकरणी पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या संबंधित कलमानुसार अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. मात्र या घटनेनं परिसरात मोठी खळबळ उडाली असून भीतीचं वातावरण आहे. Bureau report, S B N Marathi, Govandi.